नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेपर घेणार आहोत मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस यामधील जे Hamal, Driver, लिपिक आणि शिपाई या पदासाठी जी भरती निघालेली आहे आणि त्यामध्ये येणारे महत्त्वाचे प्रश्न आज आपण आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये इन्क्लूड करणार आहोत की जे ज्यामधील काही प्रश्न मागच्या परीक्षेमध्ये रिपीट झालेले आणि काही प्रश्न परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला त्याला एक लाईक नक्की करा. तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. पहिला प्रश्न पहा काय आहे, मुंबई उच्च न्यायालयाची इमारत कोणत्या वास्तुशैलीमध्ये बांधलेली आहे? I am P प्रश्न आहे. असे प्रश्न परीक्षेमध्ये नेहमी विचारले जातात की मुंबई उच्च न्यायालयाची जी इमारत आहे ती कोणत्या वास्तुशैलीत बांधलेली आहे. बघा, द्रविड वास्तुशैली, हिंदू इस्लामिक वास्तुशैली, गॅथिक वास्तुशैली किंवा रोमन वास्तुशैली. योग्य उत्तर काय असेल? या प्रश्नपत्रिकेमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि ही जी प्रश्नपत्रिका आहे ही थोडक्यामध्ये आपण वन लाईनर पद्धतीने पाहणार आहोत. तर याचं योग्य उत्तर येईल बघा, गॅथिक वास्तुशैलीमध्ये बांधलेली इमारत आहे. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पानिपतचे पहिले युद्ध कोणाकोणामध्ये झाले होते? बघा, पानिपतचे तीन युद्ध झालेले, त्याच्या तारखे तुम्हाला माहीत पाहिजे. सुरुवात सहसा तुम्हाला विचारलं जातं की पानिपतचं पहिले युद्धाची सुरुवात म्हणजे त्याची तारीख ही तुमच्या लक्षात असणं जरुरी आहे. तर या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आलेला आहे की पहिले जे युद्ध आहे ते कोणाकोणामध्ये झालेले आहे? पर्याय पहा काय, बाबर व इब्राहिम लोधी, मराठे व अब्दाली, अकबर व हेमू, बाबर व राणा संग. काय योग्य उत्तर असेल या प्रश्नाचं? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर एक, बाबर व इब्राहिम लोधी. याच्यामध्ये काय पानिपतचं पहिलं युद्ध झालेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सन दोन हजार पंचवीसमध्ये ऑपरेशन अलर्ट कोणी सुरू केलं होतं? चालू घडामोडीतील प्रश्न आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ऑपरेशन अलर्ट जे आहे ते कोणी सुरू केलेलं आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला, C R P F, B S F, R P F आणि सी I S C. काय योग्य उत्तर येईल? हे जे ऑपरेशन अलर्ट आहे तर हे बी एस एफ यांनी सुरू केलेले. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. तुम्हाला जर मुंबई उच्च न्यायालय भरती यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका लिपिक तसेच शिपाई व Hamal या पदासाठी दोन हजार अठरापासून परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न याची दीड हजार प्रश्नाची पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तिची किंमत फक्त पन्नास रुपये. व्हॉट्सअपवर दिलेल्या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. पाचच मिनिटाच्या आत तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल आणि याचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? बघा, जे थंड हवेचे ठिकाण आहे हे तुमच्या लक्षात असणं जरुरी आहे. तुम्हाला या ठिकाणी विचारले तोरणमाळ हे जे थंड हवेचं ठिकाण आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? बघा, नंदुरबार जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा. या पर्यायापैकी योग्य उत्तर येतं पर्याय नंबर एक नंदुरबार. तोरणमाळ हे जे थंड हवेचं ठिकाण आहे तर हे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. मग आता छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये कोणतं थंड हवेचं ठिकाण आहे? तर असा जर प्रश्न तुम्हाला आला तर त्याचं उत्तर येईल म्हैसमाळ हे छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेलं थंड हवेचं ठिकाण आहे. तसंच नाशिक जिल्ह्यामध्ये कोणतं आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या हिल स्टेशनमध्ये हातरिक्षावर बंदी घातलेली आहे? जे हातरिक्षा असतात ह्या चालवण्यावर बंदी आणलेली आहे सर्वोच्च न्यायालयाने, तर कोणतं हिल स्टेशन आहे? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, गंगटोक दिले, मनाली दिले, महाबळेश्वर दिले आणि माथेरान दिलेले. तर सर्वोच्च न्यायालयाने जी बंदी घातलेली कशावर? हातरिक्षावर, ते हिल स्टेशन कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर चार, जे माथेरान आहे. तर माथेरान हिल स्टेशन कुठं आहे हाही प्रश्न तुम्हाला येतो, ते येतं बघा रायगड जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. उजनी धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? उजनी धरण कोणत्या नदीवर आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला. बघा पैनगंगा, भीमा, गोदावरी, तापी. मग उजनी धरण कोणत्या नदीवर येतं? तर बघा योग्य उत्तर याचं पर्याय नंबर दोन, भीमा या नदीवर उजनी धरण आहे. मग आता गोदावरी नदीवर कोणतं धरण आहे असा सुद्धा प्रश्न तुम्हाला येतो. तर गोदावरी नदीवर येतं बघा जायकवाडी धरण. आता भीमा या नदीवर आहे हे तर आपल्याला माहीत झालं, परंतु ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असा सुद्धा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. गरबा नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? जे लोककला आहे किंवा नृत्य आहे, नृत्यशैली आहे, ह्या कोणत्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या आहे, तर त्याच्यावर सुद्धा तुमचं लक्ष असणं महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे गरबा नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर बघा राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. मग हे जे गरबा आहे हे या राज्याशी संबंधित असलेलं नृत्य आहे. तर मग तसंच तुम्हाला राजस्थान राज्याशी संबंधित असलेलं नृत्य कोणतं आहे, महाराष्ट्र राज्याशी संबंधित असलेलं कोणतं आहे किंवा मध्य प्रदेशमध्ये कोणतं नृत्यशैली चालते, या गोष्टी तुम्ही एक वेळेस पाहून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. विधानसभा सदस्यत्वाकरिता वयाची किमान पात्रता किती आहे?
विधानसभेमध्ये जर आपल्याला सदस्य व्हायचं असेल तर त्यासाठी वयाची पात्रता किती पाहिजे? बघा, पंचवीस वर्ष पूर्ण पाहिजे, तीस वर्ष पूर्ण पाहिजे, अठरा वर्ष पूर्ण पाहिजे की पस्तीस वर्ष पूर्ण पाहिजे. विधानसभा सदस्यत्वाकरिता वयाची किमान पात्रता पंचवीस वर्ष असणं गरजेचं आहे. म्हणजेच पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. आता पुढच्या पर्यायाबद्दल आपण बघूया. अठरा वर्ष वय असल्यानंतर काय करता येतं माणसाला? तर मतदान द्यायचा अधिकार येतो. पस्तीस वर्ष वयाची पात्रता कशासाठी आहे? तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती या पदासाठी पस्तीस वर्ष वयाची पात्रता असणं गरजेचं आहे. आणि तीस वर्ष जे वय पाहिजे हे कशासाठी पाहिजे? तर विधान परिषदेसाठी तीस वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न पहा, बिहू नृत्य कोणत्या राज्याचे नृत्य आहे? हे जे बिहू नृत्य प्रकार आहे हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलं की प्रत्येक राज्याचा जो नृत्य प्रकार आहे त्याच्यावर एक वेळेस नजर असू द्या. बघा, या ठिकाणी आसाम, मणिपूर, नागालँड, मिझोराम असे तुम्हाला पर्याय दिलेले. आणि हा बिहू नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर तो हे पर्याय नंबर एक हे त्याचे योग्य आणि अचूक उत्तर राहील. बिहू नृत्य प्रकार हा आसाम या राज्याचा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? खाली तुम्हाला काही शब्द दिलेले आणि तुम्हाला विचारले की कानडी भाषेतून मराठी भाषेत रूढ झालेला शब्द कोणता आहे? पी, बटाटा, पापड, किल्ली यापैकी कोणता शब्द आहे की जो कानडी भाषेमधून मराठी भाषेमध्ये रूढ झालेला शब्द आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार, किल्ली हा जो शब्द आहे हा कानडी भाषेतून काय मराठी भाषेत रूढ झालेला शब्द आहे. पुढचा प्रश्न बघा आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या कोणत्या किताबाचा त्याग केला होता? रवींद्रनाथ टागोर यांना काय इंग्रज सरकारने किताब दिला होता आणि त्या नावाने त्यांना ओळखलं जात होतं. तर त्यांनी तो किताब ज्यावेळेस जालियनवाला बाग हत्याकांड झाला त्याचा निषेध म्हणून सरकारला परत केलेला आहे. तो कोणता किताब होता असं तुम्ही असा तुम्हाला प्रश्न आहे. पर्याय तुम्हाला दिले बघा, लॉर्ड, सर, राव बहादूर, रावसाहेब. कोणता किताब होता? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, सर. हा जो किताब होता हा रवींद्रनाथ टागोर यांनी काय जालियनवाला बाग या याच्या हत्याकांडाच्या निषेधा निषेध म्हणून वापस केलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र कोणत्या समुद्र किनाऱ्यावर आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र तुम्हाला विचारलं आहे. समुद्र तुम्हाला दिलेले आणि कोणत्या समुद्राच्या किनाऱ्यावर आहे असं तुम्हाला विचारलं. बघा, बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, हिंदी महासागर, कोणत्या समुद्र किनाऱ्यावर आहे?
योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा अरबी समुद्र. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत देशाचे तिन्ही सेना दलाचे प्रमुख कोण असतात? सर्वांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल, कारण खूप सोपा प्रश्न आहे आणि बऱ्याच वेळेस रिपिटेशनमध्ये आलेला प्रश्न आहे. भारत देशाचे तिन्ही सेना दलाचे प्रमुख कोण असतात? पंतप्रधान, सरन्यायाधीश, भूदल प्रमुख, राष्ट्रपती. तीनही सेना दलाचे प्रमुख कोण असतात? तर राष्ट्रपती असतात. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न आपण बघूया. उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशाला काय म्हणतात? जे उच्च न्यायालय आहे त्या न्यायालयातील मुख्य न्यायाधीश असतात त्यांना काय म्हटलं जातं बघा. C J, C J I, chief justice, त्यानंतर ॲडव्होकेट जनरल. काय उत्तर येईल याचं? उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशाला काय म्हटलं जातं? तर चीफ जस्टिस असं म्हटलं जातं. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुढचे पर्याय पाहण्याची गरजच नाही, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल का? पंचायत राजमधला हा प्रश्न आहे. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजेच पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढल्या अशीच महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.